ओमेगा थ्री आणि फॅटी ॲसिडने समृद्ध असे हे वाघुळ मासे उर्फ पाखट याची रेसिपी आपण आज पाहणार आहोत. मस्त आणि टेम्पटिंग अशी रेसिपी, तर्रीदार आज आपण इथे बनवणार आहोत. त्याचबरोबर या माशाचे फायदे देखील आपण आज येथे जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या मस्त अशा वाघुळ माशाच्या रेसिपीची. चला, मी एका पॅनमध्ये दोन चमचे किंवा दोन पळी तेल घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या चेचून घातलेल्या आहेत. हा लसूण गोल्डन ब्राऊन होईस तोपर्यंत आपल्याला मस्तपैकी तळून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये चिरलेला एक मोठा टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि हा मस्त मऊसूत करून घ्यायचा आहे. लवकर मऊ होण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मीठ घालायचं, त्यामुळे टोमॅटो हा पटकन शिजतो. व्यवस्थित असा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक ते दोन चमचे लाल तिखट, त्याचबरोबर एक चमचा हळद आणि एक ते दीड चमचा गरम मसाला. गरम मसाला, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. आता हे मंद आचेवर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत वाटण. वाटणामध्ये मी अर्धी वाटी खोबरा, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, तसेच अर्धा इंच असा अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि व्यवस्थित असा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. वाटणाचं पाणी देखील मी यामध्ये आता घातलेलं आहे मस्त. आणि तेल सुटस तोपर्यंत व्यवस्थित असा शिजवून आणि भाजून घ्यायचा आहे. पाखट या माशाला इंग्रजीमध्ये स्टिंगर असे म्हटले जाते. Vitamin D, vitamin B twelve, protein याने हा भरपूर असा असतो. त्याचबरोबर हृदयरोगाचा धोका देखील यामध्ये कमी असतो, कारण हा लो फॅट असतो. त्याचबरोबर याच्यामध्ये फायबर, आयरन, मॅग्नेशियम, झिंक भरपूर प्रमाणात आहेत. तसेच कॅलरीज आणि सोडियमची मात्रा देखील कमी आहे. तुम्ही बघू शकताय व्यवस्थित मसाला भाजल्यानंतर मासे यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत आणि मस्त असे ते मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाला हा व्यवस्थित असा सगळ्या माशांना लागला की त्यामध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
पाणी घातल्यानंतर साधारणतः सात ते आठ मिनटे आपण व्यवस्थित आणि दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय मस्त अशी उकळी यायला चालू झालेली आहे. बघू शकताय मस्त अशी दणदणीत याला उकळी आलेली आहे. याच प्रकारे आपल्याला व्यवस्थित पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. मस्त अशी तर्री आलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय की आता व्यवस्थित असे शिजलेले आहेत. मस्त रंगसुद्धा आलेला आहे आणि आता आपण गॅस बंद करून हे सर्व करणार आहोत. हे मासे सहसा गरोदर मातांनी किंवा लहान बालकांनी जास्त प्रमाणात खाऊ नयेत, त्यांच्यासाठी थोडं धोकादायक असतात. तुम्ही बघू शकताय आता आपले मासे तयार झालेले आहेत मस्त असे. आणि येस, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.